आज आपण बनवतोय काहीतरी वेगळी भाजी बनवायची आहे आज आपल्याला, म्हणजे आज आपण फुलांची भाजी बनवतोय.
तर चला लगेच आपण मसाला बनवून घेऊ. तर इथे मी घेतलेला आहे खोबरं, दोन कांदे घेतलेले आहेत, दोन पोहे खाण्याचे चमचे आहेत लाल मिरची पावडर आणि दीड चमचा घेतलेला आहे धना पावडर, अद्रक आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आहेत. हा सर्व मसाला आता आपण व्यवस्थित असा घेतलेला आहे. आता आपण खोबरं तव्यावरती भाजून घेऊ. अगदी छान असं भाजायचं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे भाजायचं आहे खोबरं. आणि खोबरं भाजल्यानंतर थोडं तेल टाकायचं आणि नंतर आता आपण कांदासुद्धा भाजून घेऊ. कांदा छान असा आपण जाडसर कापलेला आहे, कारण मिक्सरमध्ये तो आपण मसाल्यामध्ये वाटणार आहे म्हणून जाडसरच कापलेला आहे. आणि कांदा कापल्या म्हणजे कांदा छान भाजल्यानंतर त्याच्यावर थोडं असं तेल टाकायचं, म्हणजे कांदा छान असा खरपूस असा भाजला जातो. आणि नंतर हा ही बघा तुम्ही बघू शकता कांदा छान असा आपला भाजला गेलेला आहे. आला आता त्याला सुद्धा आपण काढून घेऊ. आणि इथे आपण कांदा भाजून घेतला. आता हे आहे लवंग, मिरे आणि थोडी अशी खसखस आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या. आपण रेडीमेड असा जो गरम मसाला मिळतो तो सुद्धा टाकणारच आहोत, पण याच्याने हा जो मसाला आहे याच्याने खूप छान असा स्वाद येतो भाजीला. म्हणून इथे मी पाच चार ते पाच लवंग, मिरे आणि खसखस घेतलेली आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला मिक्सरमध्ये टाकून बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला छान असा वाटून घेऊ आणि बारीकच वाटायचा आहे. हा थोडा जाडसर आहे, तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण परत एकदा बारीक असा छान असा मसाला वाटून घेऊ. तर आता आपला इथे मसालासुद्धा मस्तपैकी वाटून झालेला आहे. तर आता इथे मी घेतलेला आहे दोन वाटी बेसन पीठ, त्याच्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडी हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमच्यापेक्षाही कमी लाल मिरची पावडर टाकून घेऊ आणि मिक्स करायचं छान असं. आणि त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून कणिक आपण जसे मळतात त्याप्रमाणे आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ जास्तच हाताला चिटकत असेल तर थोडं हाताला तेल लावायचा आणि मग नंतर याचा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, ह्या प्रकारे अगदी खूप स्वादिष्ट आणि सुंदर अशी ही भाजी तयार होते. तर आता आपण फुलं तयार करून घेऊ बेसन पिठाचे. तर इथे मी छान असा हा गोळा तयार करून घेतला. नंतर हाताला थोडं असं पीठ लावून घेतलं आणि नंतर आपल्याला छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आणि हरभऱ्याच्या डाळीपासून इथे त्या पिठापासून आपल्याला फुलं तयार करायचे आहेत. भाजीला काही सुचत नसेल तर ही खूप छान अशी भन्नाट अशी ही आयडिया आहे आणि खूप स्वादिष्टही लागते आणि मजेदारसुद्धा ही भाजी आहे.
तर चला आपण फुलं तयार करून घेऊ. ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता, ह्या प्रकारे आपण असे फुलं तयार करून घेत आहोत. आणि हा जो छेद आहे त्याच्यात रस्सा जातो भाजीचा. आपण जेव्हा भाजीमध्ये हे गोळे म्हणजे हे फुलं टाकतो तेव्हा खूप छान असा स्वाद येतो मग त्यांना. तर ह्या प्रकारे असं हातावर असं मस्तपैकी थोडी अशी आपल्याला असं व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आणि फुलं तयार करून घ्यायचे आहे. तर इथे सर्व असे हे फुलं मी तयार करून घेतले मस्तपैकी. आणि कढईमध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तर मी इथे साधारण चार ते पाच पड्या तेल टाकलेलं आहे. तरी जर तुम्हाला कमी तेल आवडत असेल तर तुम्ही कमी टाका, पण मसाली भाजीमध्ये साधारण चार ते पाच पड्यासुद्धा तेल टाकलं तरी हरकत नाही. तर आता आपण इथे तेल छान तापल्यानंतर हा जो आपण मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे त्याला तळायचा आहे मस्तपैकी असा. आणि मसाल्याला छान असं तेल सुटेल तोपर्यंत तळायचं. आणि मग आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडाफार मसाला हा राहतोच, तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मसाल्यामध्ये टाकायचा आहे आणि मसाला छान होऊ द्यायचा मंद आचेवरती, म्हणजे त्याला छान असं तेल सुटते. आणि थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे छान असं तेलही सुटेल. आणि भाजीमधला कसं आहे की जर गरम पाणी टाकायचं आपण थोडं, तर एका साईडला मी गरम पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण इथे छान असा हा मसाला तळून घेतलेला आहे, मस्त तेलही सुटलेलं आहे, छान असा सुगंधही येत आहे. तर इथे मसाला हा आपला मस्तपैकी छान तयार झालेला आहे, भाजून असा छान असा वासही येत आहे, सुगंधही येत आहे. आणि एका साईडला आपण जे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं पातेल्यामध्ये, हे पाणी आहे दीड ग्लास. तर हे पाणी आता आपल्याला मसाल्यामध्ये छान टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने भाजीला छान लगेच अशी उकळी येते. आणि हे थोडं आपल्याला पातळच राहू द्यायचं आहे थोडंफार, कारण आपण जेव्हा ह्या भाजीमध्ये फुलं सोडे सोडू तेव्हा भाजीला असा छान असा गतका येईल आणि थोडा हा रस्सा आटला जाईल आणि छान अशी भाजी तयार होते. आणि लगेच भाजीला ही उकळी आलेली आहे, कारण आपण इथे गरम पाणी टाकलेलं होतं. आणि आता भाजीला उकळी आल्यानंतर आता हे सर्व हे फुलं आपल्याला भाजीमध्ये सोडायची आहेत एक एक अशी मस्तपैकी. किती सुंदर अशी ही फुलं आपण तयार करून घेतलेली आहे बेसन पिठाची अशी. तर हे सर्व फुलं आपण आता मसाल्यामध्ये म्हणजे भाजीच्या रस्स्यामध्ये ही सोडलेली आहेत. आणि नंतर आता आपल्याला त्या भाजीमध्ये मीठ आणि हळद टाकलेलं आहे आपण चवीनुसार. आणि नंतर आता हळूवार हाताने असं मिक्स करून घ्यायचं.
कारण आपण इथे टाकलेले आहेत फुलं आणि छान ही फुलंसुद्धा शिजत आहेत. मंद आचेवर आपण ठेवलेली आहेत मस्तपैकी. छान तरंगही येईल भाजीला आणि छान असा सुगंधही येत आहे. तर झाकण ठेवून मंद आचेवरती आता आपल्याला ह्या फुलांना दहा मिनिट असे होऊ द्यायचं आहे. दहा मिनिटात अगदी बरोबर हे शिजत असतात आणि मस्त होऊन जाते भाजी. आणि मस्तपैकी नंतर आता आपण इथे टाकूया मस्तपैकी माझ्यावरती ही कोथिंबीर आणि छान असा स्वाद येतो भाजीला, छान तरंगही सुटलेला आहे. आणि दहा मिनिट आपण इथे छानपैकी हे फुलं होऊ दिले आणि मस्तपैकी हे छान शिजलेली आहे आणि ही भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर लगेच तुम्ही सुद्धा ही नवीन अशी ही भाजी तुम्ही सुद्धा बनवा. तर तयार आहे आपली स्वादिष्ट अशी भाजी फुलांची.